हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. रोजचाच अजून एक दिवस आहे, रोजचीच कामं आहेत, पण आधी कामं करायच्या आधी म्हटलं की आशू बघूयात उठलाय की नाही. आणि आशू आहे तो कधीचा उठून बसला होता, काय करत होता त्याचं त्यालाच माहिती, मी काय गेले नाही त्याला डिस्टर्ब करायला. पण जसं त्यांनी माझ्या पायांचा आवाज ऐकला, लगेचच जो आहे तो माझ्याकडे बघायला लागला आणि उठून जो आहे तो देवपूजा करायला आला. छान अशी मस्तपैकी देवपूजा केली. सकाळी लवकर उठून पूजा केली की मन खूप फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं आणि घरात त्यामुळे मी नेहमी असा प्रयत्न करते की सकाळी उठून जे आहे ते लवकर पूजा करावी, म्हणजे आपल्यासोबतच जे आहे ते बाकीच्यांना पण फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. उद्या काय काम करायचं असतं हे आपण रात्रीपासून जे आहे ते मनात ठरवत राहतो, त्यानुसार आपलं जे आहे ते उठायचं प्लॅनिंग असतं.
उठावं.
माझं पण असंच होतं. आज दिवसभरात काय काय कामं करायचे हे मी रात्रीचं जे झोपतानाच ठरवलं होतं, त्यामुळे सकाळी आहे ते लवकर जाग आली आणि सकाळी लवकर उठले पण. आणि माझ्यासोबतच जे आहे ते आशूचे बाबा पण लवकर उठलेले, त्यामुळे जे आहे ते घरातली निम्मी कामं होती ती पटपट मी आवरली होती, जे की सकाळचे रुटीन असतं ते. त्यानंतर आशू पण जे आहे ते आज लवकर उठला होता. बाबांनी जे आहे ते त्याला मस्तपैकी आंघोळ घातली आणि इथे माझ्यासोबत येऊन जो आहे तो नाश्त्याची वाट बघत होता. आज मी नाश्त्यामध्ये छान असा multigrain pasta बनवलेला आहे, एकदम साधा सिंपल आणि खायला तर खूप छान लागत होता.
एकदम
याची जर रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि आज पुन्हा तेच झालं, दूध जे आहे ते एक्स्ट्राचं आलेलं आहे आणि आज पुन्हा जे आहे ते जेवणामध्ये बासुंदी आहे. तेव्हा पण मला दळण करायचं असतं तेव्हा आशूची जी आहे ते चंगळमंगळ असते, कारण का त्याला जे आहे ते गव्हात किंवा बाजरी ज्वारीत हात घालता येतो आणि जे आहे ते सगळीकडे पसरवता येते आणि टाकता येते आणि त्याला जे आहे त्याच्यात खूप जास्त मज्जा येते.
बघा.
मी याच्या आधी जे आहे ते भाकरीचं पीठ इथे कधी दळायला दिलं नाही आहे, फक्त जे आहे ते गव्हाचं पीठच जे आहे ते आम्ही दळून आणतो आणि भाकरीचं पीठ तसं तर मी गावाकडून आणते थोड्या दिवसांचं. पण आता जे आहे ते थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि येताना जे आहे ते आम्ही गावाकडून बाजरी पण घेऊन आले होतो. थंडीच्या दिवसात जे आहे ते बाजरी खायला चांगली असते म्हणून. मग त्याच्यामुळे मला इथे कळत नव्हतं की त्याचं जे आहे ते माप कसं द्यायचं. पण आशूच्या बाबांचं म्हणणं पडलं की तू फक्त दे, तिथे जे आहे ते वजन करतात आणि मग दळून देतात. मग म्हटलं की चला ते एक काम माझं आहे ते हलकं झालं आणि जे आहे ते मी बाजरी दळायला दिली.
आता इथे
ते सगळं काढलंच होतं तर म्हटलं की चला चाळून पण ठेवूयात, म्हणजे थोडंफार जे माझ्याकडे गहू बाजरी ज्वारी जे आहे ते पण मी म्हटलं की चाळून ठेवते, जेणेकरून परत लवकर जे आहे ते चाळायला लागणार नाही आणि एखादा असा हात फिरवला की बरं वाटतं, म्हणजे काही किडे वगैरे होत नाहीत. पण त्यात पण जे आहे ते आशूला मस्ती करायची होती. मग म्हटलं की चला आशूच्या बाबांना त्यांना सांगितलं की तुम्ही जे आहे ते आशूला तुमच्यासोबत घेऊन जा, जेणेकरून माझी जी आहे ती कामं पटकन होतील. आशूचे बाबा तर आशूला घेऊन गेले, पण येताना जे आहे ते हे त्यांनी फ्रूट्स आणले होते, सीजनल फ्रूट्स होते, म्हणजे आता ऑरेंज आलेले आहेत मार्केटमध्ये आणि थोडेसे आंबट आहेत, त्यामुळे आशूला मी इथे सोलून देत होते, पण आशूने काही ते खाल्ले नाहीत. बनाना तर मी त्यांना म्हटलं होतं की काही बनाना वगैरे आणू नका, कारण का आशूला काय होतं की बनाना खाल्ला की लगेचच सर्दी होते.
तर म्हटलं की बनाना काही घेऊन येऊ नका. पण आता ते फ्रूटवाले जे आहेत ते ओळखीचे झालेले आहेत आणि आशूला जे आहे ते एखादं एक फ्रूट जे असं फ्री देतात, त्यामुळे त्या आशूची जी आहे ते चंगळमंगळ चालू असते नेहमी. बरं, एवढं सगळं करेपर्यंत जो आहे तो स्वयंपाक पण रेडी ठेवावा लागतो, कारण आमच्याकडे जे आहे ते लवकर जेवण करतात. आणि त्यात तर आहे ते आशूचा जो आज आवडीचा बेत होता म्हणजे बासुंदी, त्याने तर काय मग हाताने खायला सुरुवात केली आणि मी जे आहे त्याला हाताने खायला देते सुद्धा. खूप राडा करतो पण मी त्याच्याकडे जे आहे ते दुर्लक्ष करते, कारण अशाने जे आहे त्याला सवय पण लागेल म्हणून. हे बघा तुम्ही आता बघत असाल की कसं मांडीवरती ते सगळं सांडतंय, पण मी आहे ते इग्नोर करते आणि त्याला स्वतःच्या हाताने खायला म्हणजे देते आणि तो पण हे आहे ते सगळं एन्जॉय करतो.
दुपार.
नंतर सगळं आवरलं, आमची पण जे आहे ते जेवणं झाले, किचन ओटा आवरला आणि परत पुढच्या कामाला लागले. आता आशूला जे आहे ते मी झोपवलेले आहे. आता म्हटलं की कामाला पुन्हा एकदा सुरुवात करावी. हे जर तुम्ही सगळे कपडे बघत असाल तर हे धुतलेले कपडे अजिबात नाही आहेत. हे जे आहे ते आशूने कपाटातले कपडे खाली काढून ठेवलेले. कपाटाला जे आहे ते लॉक नाही आहे, त्यामुळे तो कपाट उघडतो आणि सगळे कपडे जे आहे ते खाली घेतो. जिथे पण चांगले घड्या घालून ठेवलेले कपडे असेल तेच त्याचं जे आहे तिथे लक्ष जातं आणि ते कपडे सगळे जे आहे ते खाली ओढतो. मग म्हटलं की चला आता कपाटाला पण जे आहे ते आता आवरायची गरज आहे. मग म्हणून म्हटलं की आता इथे जे आहे ते सगळे कपडे एका ठिकाणी ठेवते. आता याच्यामध्ये काही काही जे कपडे आहेत ते धुतलेले पण आहेत आणि काही काही कपडे असे आहेत की कपाटातले घड्या घातलेले कपडे जे आहेत ते अशाने खाली ओढलेले आहेत. मग म्हटलं की आता ते एक काम करूयात, सगळे कपडे परत पुन्हा एकदा व्यवस्थित ठेवून ऑर्गनाईज करूयात, म्हणजे कपाट पण आवरलं जाईल आणि कपड्यांच्या म्हणजे जे धुतलेले कपडे आहेत त्या कपड्यांच्या घड्या पण होतील. आता मला असं वाटतं की जसं दिवस पुढे जातोय तसं तशी माझी कामाची लिस्ट जी आहे ती हळूहळू पूर्ण होते आणि याच्यापेक्षा दुसरं आनंद काय असू शकतो आहे ना. तर चला मला जे आहे ते आता लाडू पण बनवायचे होते, म्हणजे ड्रायफ्रूट्सचे म्हटलं की आता लाडू बनवून ठेवायचं. आता थंडीचा पण जो आहे तो सीझन सुरू झालेला आहे आणि थोडी थोडी जी आहे ते आता थंडी पडायला लागलेली आहे. आता म्हटलं की घरात थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, दिवाळीच्या वेळेस आणले होते, तर म्हटलं की ते जे आहे ते आता त्याचे लाडू बनवून ठेवूयात आणि नंतर संपलं की जे आहे ते पुन्हा एकदा परत नव्याने बनवूयात. तर मग त्यासाठी जे आहे ते आता म्हटलं की पटकन हे काम करावं. आशू जो आहे तो झोपलेलाच आहे, अजून काही उठलेला नाही आहे. त्या एवढ्या वेळात जे आहे ते माझ्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्या आणि आता म्हटलं की लाडू पण जे आहे ते बनवायला घेऊयात. या आठवड्यात दूध पण जरा जास्त येते, त्याच्यामुळे साई पण जे आहे ते दुधाला चांगली येते आणि लोणी पण भरपूर निघते, त्याच्यामुळे होते असं की तूप पण जे आहे ते भरपूर निघते. आशूला जे आहे ते मी तूप करून ठेवते जेणेकरून त्याला जेवणासोबत थोडं थोडं देता येईल. आशूला जे आहे ते वरण भात आणि त्याच्यावरती तूप किंवा मेथकूट भात आणि त्याच्यावरती जे तूप असतं किंवा पुरणपोळीसोबत म्हणाल तर किंवा तूप भात साखर असं जे आहे ते खरं खूप आवडतं, तो खूप आवडीने खातो.
त्यामुळे जे आहे ते मी त्याच्यासाठी तूप करून ठेवते. तो एकतर आवडीने खातो म्हणून मला एक करायला आवडतं. आणि आता आशूची ही फेज चालू झाली ना की त्याला नवीन नवीन गोष्टी त्या ट्राय करायला मिळतात, त्याच्यामुळे तो जो आहे तो आवडीने खातो आणि मला बनवायला पण एक छान वाटतं आहे. आणि मला असं वाटतं की आपण जेवढ्या छान मनाने हे सगळं बनवतो तेवढ्या छान मनाने जे आहे ते मुलं देखील खातात आणि छान एन्जॉय करतात त्यांचं फूड. तर तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवरती नक्की सांगा. तुमची पण मुलं असं खातात का, किंवा तुमची मुलं काय काय खातात हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही त्यांच्यासाठी काय काय नवीन रेसिपी बनवता हे पण मला सांगा.
मला
माहिती की बऱ्याच जणींना जे आहे ते ड्रायफ्रूट्सचे लाडू खूप छान पद्धतीने बनवता येतात, पण तरी मी जे आहे ते माझी पद्धत तुम्हाला सांगते. मी जे आहे ते हे सगळे ड्रायफ्रूट्स ते तुपामध्ये भाजून घेतले आणि माझ्याकडे अवेलेबल जे आहेत ते सगळे मी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये माझ्याकडे पंपकिन सीड्स जे होते त्याची पावडर केलेली आहे, सोयाबीन सीड्स आहेत, मगज बी आहे, काजू बदाम आणि मखाने पण घेतले होते. मखाने पण माझ्याकडे बरेचसे शिल्लक होते, म्हटलं की त्याला त्याचा पण जे आहे ते याच्यामध्ये वापर करून टाकू, जेणेकरून आशूला जे आहे ते खाता येईल. आणि छान असे थोडे छोटे थोडे मोठे असे त्याचे लाडू बांधून घेतलेत, म्हणजे छोटे लाडू जे आहेत ते आशूला खायला देतील आणि मोठे लाडू जे आहेत ते आशूच्या बाबांसाठी होतील. तर त्या उद्देशाने जे आहे ते असे छोटे मोठे जसे तुम्हाला हवे जसे तुमची मुलं खातील तशा पद्धतीने बनवा. तर मी असे जे आहे ते छोटे मोठे बनवून ठेवते, जेणेकरून त्याला जे आहे ते रोज सकाळी एक एक देता येईल.
दिवसाच्या
कामाचा कोटा जरी पूर्ण झाला असला तरी रात्रीचा स्वयंपाक काही आपल्याला करावाच लागतो, तो काही कोणाला चुकत नाही. तर पटकन आवरलं आणि रात्रीच्या स्वयंपाकाला लागले. पटकन असा स्वयंपाक केला, सगळं आवरलं आणि रात्री हे एक पार्सल आलं होतं, तर म्हटलं की चला ते जे आहे ते अनबॉक्स करूयात. किचनमधलं माझं जे बेसन होतं तिथलं ऑर्गनायझरचं हुक तुटलं होतं आणि बरेच दिवस झाले ते ऑर्गनायझर जे होतं ते खाली ठेवून दिलं होतं मी. आता म्हटलं की त्याला जे आहे ते हुक मागवूया, जेणेकरून परत जे आहे ते वरती ठेवता येईल. आणि बरेच दिवस झाले ते मला त्याची डील पण छान सापडली नव्हती, तर म्हटलं की आता जे आहे ते मीशोवरती छान मला अशी डील पण सापडली होती. हे जे आहे ते 76मध्ये मला 10 पीस रिसीव झाले होते. आणि आता मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तेव्हा हे जे आहे ते मी ऑर्गनायझर ऑलरेडी लावलेलं आहे. तर खूप छान क्वालिटी आहे, म्हणजे त्याचा जो चिकटपणा आहे तो खूप छान आहे. म्हणजे आता त्याच्यावरती जे आहे ते मी आधी फक्त साबण आणि घासणी असंच ठेवत होते, पण आता जे आहे ते लिक्विड वॉश पण ठेवलेलं आहे. म्हणजे बरंचसं जे आहे ते वेट ते आहे ते होल्ड करून ठेवते याच्यावरती. तर मला असं वाटतं की ही जी आहे ते बेस्ट डील आहे ती मला मिळालेली आहे. जर तुम्हाला हे ऑर्गनायझर हवे असतील, म्हणजे हे जे प्रोडक्ट हवं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि 76ला 10 म्हणजे मला खरंच असं वाटतं की खरंच खूप छान मिळालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बघा मी जे पण काही प्रोडक्ट मागवते ते त्याच्यासाठीच असतात असं आशूला वाटतं. तर चला त्याचं जे आहे ते इथं खेळणं चालू आहे, तोपर्यंत म्हटलं की आपण जो आहे हा व्हिडिओ इथेच थांबवावा. आज जे आहे ते बरीचशी कामं केलेली आहेत. आणि मी एका शॉर्टमध्ये सांगितलं की होतं की माझा जो आहे तो ट्रायपॉड तुटलेला आहे आणि मी जे आहे ते सेल्फी स्टिकने शूट करते आहे. थोडासा प्रॉब्लेम येतो कारण का ॲडजस्ट व्हायला मला ह्याचं काही कळत नाही आहे, पण तरी जसं आहे तसं मी शूट करायचा प्रयत्न करते आणि व्हिडिओ जो आहे तो तुमच्या पर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.